डोनाल्ड ट्रम्प हे आपले पेट्रोलियम मंत्रीच झालेत.
हो, ॲक्च्युली पेट्रोलियम मंत्री नाही, ते पंतप्रधानांचे मुख्य ॲडवायझर झालेत.
म्हणजे तेच निर्णय घेत आहेत.
की समजा बाय चान्स, बाय ॲक्सिडेंट यात राहुल गांधीचं नाव आलं असतं तर काय धिंगाणा घातला असता बीजेपीने. राहुल गांधीला ते थोपवू शकत नाहीत, हे आता त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की राहुल गांधी आता अनमॅनेजेबल आहे त्यांना. मोदीला आज इप्स्टाईनने रेकग्नाइज केलेलं आहे, इप्स्टाईन त्याला मान देतोय, इतकं मोठं मोदीचं नाव आहे.
युरोपची नैतिकतेची लेवल किंवा त्यांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत का मग, आणि आपल्याकडे वेगळ्या आहेत का?
आपल्याकडे नैतिकतेची हल्ली अपेक्षाच उरलेल्या नाहीत काही.
कशामुळं म्हणजे?
आणि त्यांना एकूण हा कॉन्फिडन्स होता की आपल्याला जोपर्यंत CIAचं आणि मोसादचं प्रोटेक्शन आहे तोपर्यंत आपल्याला कोणी काही हात लावू शकत.
म्हणजे हा केवळ सेक्स आणि ह्याचा विषय नाही, हा त्याच्या पलीकडे जाऊन पॉवर.
म्हणजे काय ते तुमचं पॉवर, Power and money.
नमस्कार, मी prashant kadam. जगाला हादरवून टाकणाऱ्या एपस्टीन कांडामध्ये अनेक देशांमध्ये राजीनामे होत आहेत, आपल्याकडं मात्र भलतंच घडतंय. आपल्याकडं ज्या केंद्रीय मंत्री हरदीप पुरी यांच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, त्यांना पंतप्रधान वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. ज्या विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी या संदर्भात थेट आरोप संसदेमध्ये केला, एपस्टीनचं नाव पहिल्यांदा सभागृहामध्ये घेतलं आणि या संदर्भातले काही प्रश्न उपस्थित केले, त्यांच्याच विरोधात हक्कभंग किंवा त्यांना खासदार म्हणून बडतर्फ करण्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. याच्याबद्दल भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी एक प्रस्तावसुद्धा लोकसभा अध्यक्षांना दिलेला आहे. त्यामुळं हे जे घडतं आहे ते नेमकं काय आहे, जगभरामध्ये नवनवीन जसजसे खुलासे येत आहेत तशा बऱ्याच वेगानं घडामोडी घडत आहेत. या सगळ्याचा अर्थ आणि आपल्याकडे ही जी सगळी लपवाछपवी चालू आहे ती नेमकी कशामुळं, या सगळ्याची आपण जरा सविस्तर चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Kumar Ketkar sir. Sir, एपस्टीनबद्दल आपल्या एकूणच भारतामध्ये फार कमी बोललं जात आहे आणि त्यातही चर्चा सुरू झाली जेव्हा राहुल गांधी स्वतः पार्लमेंटमध्ये बोलले. आता त्यांच्याच विरोधात हक्कभंग आणि त्यांनाच खासदार म्हणून निलंबन करण्यासाठी भाजप खासदार एकीकडे प्रस्ताव देत आहेत. हरदीप पुरींचं नाव आलं आणि त्यांच्या वाढदिवसाला पंतप्रधान शुभेच्छा देत आहेत. म्हणजे ज्यांना खरं तर पदावरनं तातडीनं बाजूला केलं पाहिजे त्यांच्या वाढदिवसाला पंतप्रधान आवर्जून शुभेच्छा देत आहेत. काय याच्यातनं मेसेज दिला जातोय?
एक असा आपण विचार करून पाहूया की समजा बाय चान्स, बाय ॲक्सिडेंट किंवा बाय प्लॅन यात राहुल गांधीचं नाव आलं असतं तर काय धिंगाणा घातला असता बीजेपीने आणि एकूणच सरकारने.
खरंय.
पण ह्यावेळेला काय झालंय की सरकारचेच हायेस्ट लेव्हलचे लोक मोदींसकट त्या एपस्टीन फाईल्समध्ये आलेले आहेत. हरदीप पुरी तर त्यावेळेला मंत्री पण नव्हता.
हो,
हरदीप पुरी त्यावेळेला त्या हे होता, पुरी तिकडे या अँबॅसेडर टाईप काहीतरी राजदूत होता.
अँबॅसिडर, राजदूत होते.
त्याला त्यावेळेपासनं एपस्टीन फाईल्सशी त्याचे संबंध आहेत, फाईलचे म्हणजे एपस्टीनचे संबंध आहेत, आणि त्यांनी सगळी मदत मोदीला केलेली आहे.
बरोबर.
म्हणजे मोदींपासनं हरदीप पुरींपर्यंत ही सगळी नावं आलेली असताना सुद्धा आपल्याकडे त्याच्याबद्दल एक शब्द कोणताही TV channel बोलत नाही आहे. मुख्यतः कोणतंही वर्तमानपत्र जास्त बोलत नाही आहेत आणि सगळी चर्चा जी चाललेली आहे ती ते जणू काही मामूली एक गोष्ट आहे अशा पद्धतीने त्याची ट्रीटमेंट मीडियामध्ये आणि पार्लमेंटमध्ये आहे.
NDTVच्या एक अँकर तर डिफेंड करत होत्या.
हो हो, तिने तर काय डिफेंड केलंय, बाप रे, काय नाव तिचं, हो, तिने एकदम जोरात डिफेंड केलंय.
पद्मजा जोशी.
आणि गंमत तुला सांगतो, आपल्याकडे सामान्य माणसांमध्ये माहितीचा अभाव आणि अनेक वेळेला मेंदूचा अभाव याच्यामुळे एका माणसाने असं जाहीर विधान केलं, तुम्ही मोदीला एकदम कमी लेखू नका. म्हणजे तो उपासन बोलत नव्हता, माहिती म्हणून बोलत होता. मोदीला आज इप्स्टाईनने रेकग्नाइज केलेलं आहे, एपस्टाईन त्याला मान देतोय, इतकं मोठं मोदीचं नाव आहे. म्हणजे त्यांना तो इप्स्टाईन फाईलमध्ये मोदीचं नाव येणं हाच त्यांना त्यांच्या गर्वाचा वाटतो, एक मुद्दा वाटतो. ह्याच्यावरून लोकांमध्ये किती एकूण बेपर्वाई आहे, अडाणीपणा आहे आणि मूर्खपणा आहे हे आपल्याला दिसून येतं. पण आंतरराष्ट्रीय पातळीवरती मात्र बऱ्यापैकी हाहाकार उडालेला आहे.
बरोबर.
अमेरिकेत नाही उडालेला तेवढा हाहाकार नाही, अमेरिकेत पण उडाला आहे. डोनाल्ड ट्रम्पचा राजीनामा मागतायत, त्याच्यासाठी मोर्चे निघतायत, थोडीफार टीव्हीवर पण तिकडे चर्चा आहे. पण अमेरिकेपेक्षा जास्त आहे युरोपमध्ये.
आणि नॉर्वेमध्ये.
युरोपमध्ये मी लिस्टच काढली. ती लिस्ट अशी आहे, नॉर्वेचा माजी पंतप्रधान जॉगलँड, त्याला राजीनामा द्यायला लागला आणि त्याला आता कदाचित 10 वर्षाचा तुरुंगवास होण्याची शक्यता आहे, असं तिथल्या पोलीस इन्क्वायरीमध्ये आलं आहे. त्यानंतर नॉर्वेचा जो अँबॅसेडर होता त्याचं नाव आहे जॉर्डन मोना जुलू. आणि इप्स्टीनने, आता ती बाई आहे, ती जॉर्डन जी आहे ती बाई आहे, तिच्या नावाने इप्स्टीननी 10 दशलक्ष डॉलर तिला बँकेमध्ये ठेवले.
बरं.
ते काहीतरी हेतून ठेवले असणार, आता काही त्यांचा संबंध नाही, म्हणून तिच्यावरती बेसिक पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. त्यानंतर नॉर्वेजियन क्राऊन प्रिन्स, क्राऊन प्रिन्सेसच खरं म्हणजे ती पण बाई आहे हो, ती वाईफ ऑफ क्राऊन प्रिन्स, त्याची ती बायको आहे, तिने ॲपॉलॉजी देऊन टाकली आहे की बाबा माझा एप्स्टीनशी संबंध होता, I am very sorry.
राजघराण्यातले. बरं.
त्याच्यानंतर हा इंग्लंडचा प्रिन्स अँड्र्यू, प्रिन्स अँड्र्यू म्हणजे आत्ताचा जो प्रिन्स चार्ल्स आहे त्याचा भाऊ आहे तो.
हो, भाऊ आहे.
त्या भावाला, प्रिन्स चार्ल्सच्या भावाला रॉयल इस्टेट ते सगळी नाकारलेली आहे, सगळे रॉयल अधिकार त्याचे काढून घेतलेले आणि त्याला घराबाहेर काढलेला आहे.
आणि त्याचा भाऊ तो. त्यानंतर लेबर पार्टीचा पुढारी मॅन्डलसन, तो ब्रिटिश अँबॅसेडर होता अमेरिकेमध्ये, म्हणजे आपला हरदीप पुरी जसा होता तसा तो होता.
बरोबर.
आणि त्या मॅन्डेल्सनचे संबंध होते, जसं हरदीप पुरीचं ऐकणे आपल्याला माहिती आहे, पण नाव त्याचं आहे, म्हणून त्यालाही राजीनामा द्यायला लागला आणि त्याच्यावरती इन्क्वायरी सुरू झाली. आता अशा टाईपचे सगळे तिकडे आहेत. अजून एक सांगायचं म्हणजे मी यादीच काढली, लॅरी समर्स हा former treasury secretary of US तो होता, त्याच्यावरती चौकशी झाली मुख्यतः मीडियामार्फत.
बरं.
त्याच्यानंतर ब्रॅड कार्प नावाचा लीगल, एकदम टॉप लीगल कंपनी आहे अमेरिकेतली, त्याच्यातला अधिकारी आहे, त्याच्यावरती चालू आहे. त्यानंतर पुन्हा एक बाई आहे कॅथरीन रुमलर म्हणून, आणि ती गोल्डमन सॅक्समधली टॉप लॉयर आहे. तर गोल्डमन सॅक्स कंपनीचा दबदबा कंपॅरिझन करणं योग्य नाही, पण रिलायन्सचा जर काही दबदबा मानला तर त्याच्या 10 पट जागतिक दबदबा गोल्डमन सॅक्सचा आहे. त्यानंतर फ्रान्सचा फॉर्मर कल्चर मिनिस्टर, सांस्कृतिक मंत्री, त्याचं नाव आहे जॅक लँग, त्यालाही राजीनामा द्यायला लागला आणि त्याच्यावरती पोलीस इन्क्वायरी सुरू झाली.
बर. इतक्या सगळ्या लोक.
हा जगभरात चाललेला हाहाकार आहे. ही आत्ता एवढीच नावं आली आहेत.
पण मग म्हणजे युरोपची नैतिकतेची लेवल किंवा त्यांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत का मग, आणि आपल्याकडे वेगळ्या आहेत का?
आपल्याकडे नैतिकतेची हल्ली अपेक्षाच उरलेल्या नाहीत काही.
कशामुळं म्हणजे? हम्म.
आत्ताच्या राजकारणाकडे जर तू पाहशील, ज्या पद्धतीने सगळं चाललेलं आहे, त्यात आता नैतिकतेची अपेक्षा लोकही करत नाही आहेत.
हम्म. हम्म.
लोक एक गृहीत धरून चाललेत की सत्तेवाले जे लोक आहेत, सत्तेत जे लोक आहेत ते सगळे अनैतिक आहेत, असंच आता लोकांचं पक्कं मत झालं आहे.
हम्म.
त्यामुळे आपल्याकडे नैतिकतेचा आता प्रश्न नाहीच आहे.
बर.
आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, लोकांच्या मनातली नैतिकता बाजूला ठेवून नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प, हे मी मागे ह्या मुलाखतीत म्हटलेलं आहे, हे इतके निगरगट्ट आहेत की त्यांना त्यांच्यावर काय आरोप होत आहेत जगात आणि त्यांची स्थिती काय आहे प्रत्यक्षात गुन्हेगारीच्या कक्षेमध्ये आंतरराष्ट्रीय, त्याची त्यांना काही पर्वा नाही.
हम्म. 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 हम्म.
जोपर्यंत सगळ्या इन्स्टिट्यूशन्स त्यांच्या ताब्यात आहेत, म्हणजे मुख्यतः media, CBI, police, election commission, अशा सगळ्या संस्था जोपर्यंत त्यांच्या ताब्यात आहेत, इन्क्लुडिंग पार्टली ज्युडिशियरी, काही लोक म्हणतात त्याप्रमाणे पार्लमेंटमध्ये मेजॉरिटी आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
मोदीला वाटतं आपण काय म्हणजे आपल्याला कोणी काय हलवूच शकत नाही.
बरोबर. हम्म.
त्यामुळे मधून मधून बातम्या येतात की दिल्लीत मोदींना हलवण्याचे प्रयत्न चालू आहेत.
हम्म.
शक्यच नाही.
हम्म.
मी मागे तुला ज्या मुलाखतीत सांगितलं ते परत सांगतो, मोदींना हलवणं शक्य नाही.
हो, हो. नाही, बरोबर.
इप्स्टाईन फाईल असो नाही तर अजून काही असो, मोदी त्याच्या इच्छेप्रमाणे मरेपर्यंत तिथे राहू शकतो. आणि परवाच एका ज्योतिषाने एका टीव्हीवरती सांगितलं आहे की मोदी 2040पर्यंत राहील पंतप्रधान, म्हणजे त्याच्या वयाच्या 90पर्यंत राहू शकेल, कदाचित 100पर्यंत राहील, आपण असं काही माहीत नाही, पण मोदी राहील.
हम्म. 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 बापरे! बर. हो. खरंय. <chuckles> पण आता या केसमध्ये सुद्धा म्हणजे हरदीप पुरी तोपर्यंत काही बोलले नाहीत जोपर्यंत राहुल गांधींनी लोकसभेमध्ये थेट त्यांचं नाव घेऊन काही प्रश्न विचारले नाहीत. आणि पत्रकार परिषदेतला आविर्भाव पण त्यांचा असा होता की एप्स्टीनच्या या सगळ्या दुष्कृत्यांची मला काही कल्पनाच नव्हती आणि मी तर डिजिटल इंडियाचा दूत म्हणून प्रयत्न करत होतो आणि त्यासाठी हे सगळं मी केलं.
हो. हो हो हो
आणि पुन्हा अगदी हसून म्हणजे ते जोक पण या सगळ्या ह्याच्यात करत होते की जर मला काही करायची संधी मिळाली असती वगैरे वगैरे, म्हणजे या पातळीपर्यंत हे जाऊ शकतात ते.
हो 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 अगदी निर्लज्ज पातळीपर्यंत. हां.
जेव्हा ते अमेरिकेमध्ये राजदूत म्हणून काम करत होते तेव्हा साहजिक आहे की ते भारत सरकारचे प्रतिनिधी म्हणून तिथं काम करत होते.
हो,
आपल्या जनतेच्या पैशातनं त्यांना मानधन मिळतं. आणि जेव्हा असा व्यक्ती हे काम करतो आहे आणि 2008ला तर एप्स्टीनला शिक्षा पण झालेली होती, त्याच्या सगळ्या कृत्यांची माहिती जगाला झालेली होती, मग तरी सुद्धा
ती माहिती आहे त्यांना. आणि ते तर अमेरिकेतच होते, म्हणजे त्यांना माहिती नाही संभव समजा भारतात नसेल माहिती.
एक्झॅक्ट बरोबर, मग तरी सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा भेटत राहणं, 2014 नंतर जवळपास 3-4 वेळा त्यांच्या भेटीगाठी झालेल्या आहेत, 430 मेल आहेत त्यांचे, तर हे कसं काय बनवाबनवी करू शकतो?
हो. नाही नाही, बनवणी कसं करू शकतात नाही, ते अशा गृहीतात आहेत. आता त्यावेळेला मोदी मुख्यमंत्री होते गुजरातमध्ये, आणि त्यांना एकूण हा कॉन्फिडन्स होता की आपल्याला जोपर्यंत CIAचं आणि मोसादचं प्रोटेक्शन आहे तोपर्यंत आपल्याला कोणी काही हात लावू शकत नाही.
हो, गुजरात.
इप्स्टाईन कोण आहे? इप्स्टाईन ज्यू नाही आहे केवळ. इप्स्टाईन वॉज डायरेक्टेड, इप्स्टाईनला मिळणारी सगळी धोरणाची दिशा, त्यांनी काय काय करायचं आहे. नाही तर मला तू साधं सांग, इतक्या फायली, 30 लाख पानांच्या फायली कशाला कोण जमा करेल?
हो, व्हिडिओ 22,000च्या आसपास आहे.
कधीतरी ब्लॅकमेलला उपयोगी पडेल म्हणूनच करेल ना कोणी. मग आता इप्स्टाईन हे करू शकतो, त्याचं आयलंड आहे, स्वतःचं मोठं बेट आहे, आणि त्या बेटावरती सगळ्या लक्झुरियस गोष्टी तिथे चालतात, तिथेच बायकांचा ट्रॅफिकिंग चालतं, तिथेच लहान लहान मुलींना आणून त्याचं एक्सप्लॉयटेशन केलं जातं, हे सगळं तिथे आहे.
हो, बेट आहे. हो हो.
हे कोणाच्या तरी आशीर्वादाशिवाय कसं चालेल? बरं, याच्यात नुसते हे पॉलिटिशियन नाही आहेत, ह्याच्यामध्ये जे बडे बडे अभिजन श्रीमंत लोक आहेत, मग सांगितलं जसं गोल्डमन सॅक्स कंपनीचे ते श्रीमंत.
हम्म
याचा अर्थ काय झाला होता की एक अभिजन वर्ग प्रत्येक समाजात हल्ली तयार झालेला आहे आणि त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे. त्यांना त्या संपत्तीचं काय करायचं कळत नाही.
हम्म
त्या संपत्तीतनं जे काही भोग घ्यायचा त्या संपत्तीचा, ते आता सगळं त्यांच्याकडे आहे, काय नाही त्यांच्याकडे.
हम्म हम्म.
मग काय राहिलं तर मग एक सेक्स, मग त्या मुली छोट्या जगभरातल्या त्या सगळ्या मुलींना तिथे आणायचं, कारण हे ते स्वतः करू शकत नाहीत, त्याच्यासाठी एजन्सी पाहिजे.
बरोबर.
पण आता एजन्सी चालवणारा माणूस जो आहे तो जर इस्रायलच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे मोसादच्या मार्गदर्शनाखाली आणि CIAच्या प्रोटेक्शनखाली चालत असेल, कारण त्या दोघांना या ब्लॅकमेलच्या टीप वापरायच्या आहेत, तर मग त्यांना कोणाला भ्यायचं कारण काय आहे?
हम्म हम्म हम्म.
मग हरदीप पुरी असतील, मोदी असतील, किंवा फॉर that matter Trump असेल. ट्रम्प तर अभिमानानेच फिरत होता एपस्टाईन बरोबर, त्याचे फोटो आहेत अवेलेबल.
हो हो. हम्म.
आणि तू तर 430 ह्याच्या म्हणतो हरदीप पुरीच्या, मोदी आणि यांच्या त्याच्यापेक्षा जास्त आहेत आणि ट्रम्पच्या तर प्रचंड आहेत ते.
हो. आता काल अजून एक धक्कादायक माहिती उजेडात आली. एक भारतीय मुलगी म्हणजे ती सुद्धा या सगळ्या वासनाकांडाची शिकार झालेली आणि तिचं म्हणजे जो मोबदला असतो त्या सगळ्या कमिटीनं जो निर्धारित केलेला आहे तो मिळावा यासाठीचं एक ऑफिशियल कम्युनिकेशन भारत सरकारसोबत ते करत होते. म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हणजे की या संपूर्ण कांडामध्ये आपली सुद्धा एक नागरिक बळी पडलेली आहे याची कल्पना सरकारला होती. त्याच्यानंतर सुद्धा गोष्टी पुन्हा तशा चालू होत्या भेटण्याच्या वगैरे.
नाही, बळी पडलेले म्हणजे काय आपल्याला काय माहिती बळी पडले की नाही, कारण यातल्या कित्येक बायका, आता बघ अशी मी 3-4 जी नावं सांगितली बायकांची, त्या सगळ्या मिडल एज आणि तरुण बायका आहेत, त्या काही म्हाताऱ्या नाही आहेत.
हां, म्हणजे काय लेवलनं ती कॉन्टॅक्टमध्ये आली.
त्या बायका त्याच्यात आहेत, त्यांनी राजीनामे दिले, त्यांच्यावरती पोलीस इन्क्वायरी चालू आहे, म्हणजे त्या विलिंगली गेलेल्या आहेत किंवा वश होऊन गेलेल्या आहेत. त्या वश होऊन गेलेल्या नाही आहेत, त्या एवढ्या श्रीमंत आणि एवढ्या केपेबल आहेत वरच्या पॉवरमध्ये, त्या वश होऊन गेलेल्या नाही आहेत, त्या स्वेच्छेने गेल्या आहेत. ही मुलगी कोण आहे, काय आहे, ती वश होऊन गेली आहे का त्याला व्हिक्टीम म्हटलेलं आहे.
पण तिला विक्टीम म्हटलेलं आहे त्यांनी.
आता मग ह्यांना सुद्धा व्हिक्टीम म्हणता येईल ना, असं ते वश होऊन जरी गेले तरी ते व्हिक्टीमच म्हणतात. स्वेच्छेने गेले तरी आम्ही काय स्वेच्छेने गेलो कारण आमच्यावर बंधनं होती. काही या प्रकरणामध्ये, अशा प्रकरणामध्ये आपण जास्त काही बोलू शकत नाही. ती मुलगी कोण आहे, ती का गेली, काय वय आहे, तिला कोण भेटलं, कारण असं एका इप्सेंट फाईलच्या प्रकरणामध्ये गुंतणं हे तुमचं काहीतरी नेटवर्क असलं पाहिजे ना.
बर. बरोबर.
असं काय एकदम नेटवर्क होत नाही. तुला मला नाही कोणी बोलवलं एपस्टीन नाही, म्हणजे काहीतरी तुमचं
खरंय, खरंय, खरंय. म्हणजे हा केवळ सेक्स आणि ह्याचा विषय नाही, हा त्याच्या पलीकडे जाऊन power.
power power and money, power and money. आता तिला जर माहिती आहे, तिच्यावर असा आरोप करणं बरोबर नाही, पण तिला जर ती समजा मिडल इन्कममधली असली आणि तिला भरपूर पैसे जर ऑफर केले असले तर ती वश झाली, पण ती व्हिक्टीम पण झाली.
बरोबर.
आता हा गेम इतका पैशाचा प्रचंड आहे, यावरून लक्षात येईल की जगामध्ये जे अफाट संपत्ती मिळवलेले लोक होते त्यांची जवळजवळ सर्व संपत्ती ही अवैध होती आणि त्यांना काय करायचं त्या संपत्तीचं कळत नव्हतं, म्हणून ते त्या आयलंडवरती जात होते. त्या आयलंडवरती जाणं आणि तिथे खर्च करणं आणि तिथे हे सगळं प्रचंड, म्हणजे आपल्याला कल्पनाच येणार नाही एवढ्या खर्चाचं होतं.
बरोबर. हो.
म्हणून तर त्या एका बाईला यांनी 10 दशलक्ष डॉलर तिच्या बँकेत टाकलेले आहेत
बँकेत टाकले, बरोबर. पण म्हणजे आपल्याकडं काय म्हणजे हरदीप पुरींचा राजीनामा होणार की नाही? कारण राहुल गांधींनी या सगळ्या संदर्भात प्रश्न विचारले, अनिल अंबानींसारखा माणूस अजून जेलमध्ये का नाही?
आणि त्याचं नाव पण गडप झालं मीडियात ना.
हा, म्हणजे त्याच्याबद्दल कोणी बोलताना दिसत नाही, हे सुद्धा त्यांनी विचारलं. आणि आता राहुल गांधींच्या विरोधातच कारवाईची.
त्यालाच पार्लमेंटमध्ये काढून टाकायचा त्यांचा बेत चाललाय. त्यांना कळत नाही आहे राहुल गांधीला त्या पार्लमेंटमधनं जर काढून टाकलं तर त्याला त्याचा काही दुःख होणार नाही. तो म्हणेल ठीक आहे, मी आता ओपन देशभर चळवळ करतो. मागच्या वेळी केलंच आहे त्यांनी.
तो देशभर चळवळ करेल, उलट तो अधिक मोकळा होईल पार्लमेंटच्या बंधनात जर काढला तर, नाही तर तो पार्लमेंटमध्ये असेल तर तो तिथून संघर्ष करेल, पार्लमेंटमध्ये नसेल तर बाहेरून संघर्ष करेल. राहुल गांधीला ते थोपवू शकत नाहीत. हे आता त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की राहुल गांधी आता अनमॅनेजेबल आहे त्यांना, आणि त्यामुळे तर सगळेजण गप्प आहेत. किंबहुना भारतीय जनता पक्षातल्या अनेक सिनियर लोकांना राहुल गांधी जे बोलतोय ते पटतंय, पण ते बोलू शकत नाहीत.
पुन्हा त्यांनी अमेरिका डील आणि या सगळ्याचा संबंध पण जोडला की अशी काय दुखरी नस मोदींची अमेरिकेला सापडलेली आहे, ट्रम्पला सापडलेली आहे की ज्याच्यामुळं आपण समान लेवलला येऊन निगोशिएशन पण करत नाही, आपल्या ज्या स्ट्रेंथ आहेत त्या आपण अमेरिकेला विकत नाहीये, सगळ्या गोष्टी त्यांच्याच फायद्याच्या होत आहेत. तर तुम्हाला एक तो संबंध दिसतो?
दोन आहेत. एक आहे गौतम अदानीची तिकडे असलेली केस. गौतम अदानीवरती इतके गंभीर गुन्हे आहेत अमेरिकेत की त्यांना तिकडे लँड झाल्याबरोबर, विमानातनं उतरल्याबरोबर त्यांना अटक होऊ शकते. गौतम अदानीच्या विरोधात अमेरिकेत केस आहे आणि गौतम अदानींचे आणि मोदींचे संबंध म्हणजे जुळ्या भावासारखे झाले आहेत. त्याच्यामुळे गौतम अदानी ही एक दुखरी नस आहे आणि दुसरी एपस्टीन फाईल्स. तर त्याच्यामुळे त्यांना कसंही करून अमेरिकेला भारताला कंट्रोल करण्यासाठी ब्लॅकमेल करायला भरपूर जागा आहेत आणि त्या ब्लॅकमेलच्या आधारेच ते करतायत. त्या पार्श्वभूमीवर नाही तर तू सांग, पहिल्यांदा कर लावला होता त्यांनी 50%, मग त्यांनी तो केला 18% आणि 18% केला आणि ते म्हणतात आम्ही मोठं कन्सेशन दिलं ना, आपला मीडिया आणि विचारवंत मंडळी काय मास्टर स्ट्रोक, मोदींनी काय निगोशिएशन केली आणि 18%वर आणला 50%चा.
हो
पण तो 3%वर, वाजपेयींच्या काळात सुद्धा 3%वर होता, तो 18% झाला, पण त्याचं त्यांना काहीच वाटत नाही.
हो
तर हे सगळं कसं करू शकतो ट्रम्प? तर हे दोन ब्लॅकमेलचे पॉईंट त्याच्याकडे आहेत. आता आपण रशियाचं तेल घेणं बंद केलं.
हो हो.
सुरुवातीला आपण म्हटलं नाही आम्ही कोणाला घाबरत नाही, अमेरिकेला आम्ही घाबरत नाही, ते म्हणतायत रशियाचं तेल बंद करा तरी.
म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे आपले पेट्रोलियम मंत्रीच झालेत, म्हणजे तेच निर्णय घेत आहेत.
हो, ॲक्च्युली पेट्रोलियम मंत्री नाही, ते पंतप्रधानांचे मुख्य ॲडवायझर झालेत आणि तेच पॉलिसी ठरवत आहेत.
<chuckles> पेट्रोलियम खात्याच्या मंत्र्याची गरजच उरलेली नाही.
नाही, कारण आपण आता व्हेनेझुएलाकडनं पेट्रोल घेणार, व्हेनेझुएलाचं पेट्रोल याचा अर्थ ते अमेरिकेचं पेट्रोल, कारण अमेरिकेने आता व्हेनेझुएलावर कंट्रोल प्रस्थापित केलेला आहे.
हो. हम्म.
रशियाचा कंट्रोल घेऊ नका म्हटल्यावर आपण ते बंद केलं. इराणच्या वस्तू तुम्ही घेऊ नका सांगितलं, आपण इराणच्या बऱ्याचशा वस्तू आता बंद केलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपण आत्ता नियंत्रित आहोत ते डोनाल्ड ट्रम्पच्या अधिकारांच्या मार्फत, डोनाल्ड ट्रम्पच्या आदेशानुसार. त्यामुळे भारताने आता आपलं सार्वभौमत्व पूर्णपणे ह्या एपस्टाईन प्रकरणातनं सिद्ध झालं आहे, गमावलेलं आहे. आणि हे सार्वभौमत्व परत आणण्यासाठी दोनच गोष्टी शक्य आहेत.
हम्म.
पार्लमेंटमध्ये मेजॉरिटी असेल तर त्यांना काहीतरी दाखवता येईल, नाहीतर जनजागृती.
हम्म.
आत्ता आपल्या देशातली जनजागृती अगदी काय म्हणता येईल ना, झिरो पातळीवरती आहे. आणि त्यांना काय वाटतंय की जोपर्यंत सगळ्या वस्तू आता अमेरिकेतल्या वस्तू येतील, मोठ्या प्रमाणावर येतील, त्या $500 बिलियन कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यात सगळ्या प्रकारच्या वस्तू असतील, त्यात वॉलमार्ट येणार आहे, त्या सर्व प्रकारच्या वस्तू येतील अमेरिकेहून, चैनीच्या, मध्यम चैनीच्या आणि काही गरजेच्या, त्या सगळ्या वस्तू स्वस्त किमतीत येतील.
हो हो, आपल्याला इम्पोर्ट करायचं.
म्हणजे आता कॉम्पिटिशन भारतातल्या मार्केटमध्ये कोणाची होईल? चीन आणि अमेरिका यांची कॉम्पिटिशन भारतातल्या मार्केटमध्ये होईल. मजा कोणाची होईल याच्यात? आपल्या मध्यमवर्गाची. आपला मध्यमवर्ग गेल्या काही काळामध्ये इतका गलेलठ्ठ झालेला आहे पैशाने, पेन्शनसुद्धा मोठमोठ्या आली आहेत, DNS allowance आहेत, आणि त्याच्यामुळे आत्ता मध्यमवर्गाला पैशाची चणचण नाही.
स्वस्त. बरोबर.
शेअर मार्केटवरती चाललं आहे, गोल्ड प्रायजेस वर आहेत, गोल्ड प्रायजेसचा मोठा दबदबा आहे इथे चांदीचा आणि गोल्डचा. हे सगळं काय दाखवतं तर एक आपल्या देशातला मध्यमवर्ग साधारणपणे 50 कोटीच्या आसपास आणि उरलेला होतोय मध्यमवर्गात येतोय, त्या मध्यमवर्गाला या डीलनी काही नुकसान नाही आहे. नुकसान कोणाचं आहे? शेतकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे आणि पॉव्हर्टी रिडन क्लासचं आहे.
शेतकऱ्यांचं स्मॉल स्केल इंडस्ट्री आणि
बाकी कोणाला काय नुकसान आहे? मग नुकसान आपण म्हणू उद्योगपतींना आहे की त्यांना त्यांच्या इंडस्ट्री सुरू करायला त्रास होईल. ते म्हणतील ठीक आहे, आत्तापर्यंत आम्ही एवढे पैसे मिळवलेत, एवढे उद्योग आमचे चालू आहेत.
थोडे
नाहीतर तुम्हाला सांग, आपले उद्योगपती आपल्या देशात गुंतवणूक का करत नाहीत? ते इंग्लंडमध्ये जाऊन कारखाने घेतलेले आहेत.
तिकडे करतायत.
ऑटोमोबाईल कंपनी त्यांनी तिकडे घेतली टाटांनी. अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडचे लोक $10 लाख भरून चाललेत. मोठ्या प्रमाणावरती अमेरिकेमध्ये मायग्रेशन चाललं आहे श्रीमंत लोकांचं. कशासाठी? अमेरिकेबद्दलचं आकर्षण म्हणजे समृद्धीचं आकर्षण, नाहीतर काय त्यांना स्वातंत्र्य संकल्पना त्या लिबर्टी स्टॅच्यूकडे होऊन जात नाहीत ते.
बरोबर. खरंय.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याकडचा मध्यमवर्ग आहे त्याला काही फरक पडत नाही. हा मध्यमवर्गच मीडिया चालवतो, हा मध्यमवर्ग ज्युडिशरी चालवतो, हा मध्यमवर्ग इलेक्शन कमिशन चालवतो, हा मध्यमवर्ग पोलिसात आहे, हा मध्यमवर्ग शिक्षण क्षेत्रात आहे, आणि ह्या मध्यमवर्गाच्या हातामध्ये पब्लिक ओपिनियनची सूत्र आहेत.
हो.
त्यामुळे आपल्याकडे काही होणार नाही. नुसती पेपरात चर्चा होईल, काही विचारवंत आक्षेप घेतील, थोडासा त्याच्यामुळे बदनामी होईल मोदीची. नाहीतरी आत्ता मोदी इतका लोकप्रियतेच्या खालच्या पातळीवरती आहे, त्याची लोकप्रियता नाही आहे, तो आत्ता सत्तेत आहे ते इन्स्टिट्यूशनच्या आधारे.
पण हो हो. एखाद्या आरोपामध्ये आपला मंत्री अडकला की लगेच राजीनामा त्याचा घेण्याची पद्धत मोदी सरकारमध्ये नाही आहे. पण एक अपवाद झाला होता मी टूच्या वेळी MJ Akbar यांचा राजीनामा जो आहे तो त्यावेळी घेण्यात आले होते.
अरे मीटूचे बाप आहे आत्ताच हे प्रकरण.
हां, तेच मला विचारायचं होतं की फरक काय आहे नेमकं, म्हणजे हरदीप पुरींच्या बाबतीत.
फरक असा आहे, अकबर मुस्लिम आहे,
हां.
अकबर मुस्लिम आहे,
खरं आहे, तोही मुद्दा आहेच.
त्यामुळे त्यांनी लगेच दिला राजीनामा. हे बाकी सगळे अडकलेले आहेत ते
हां, किंवा कदाचित पुन्हा लिंक सगळ्या ज्या आहेत त्या पुन्हा स्वतः मोदींच्या पर्यंत पण येणार या सगळ्याच्या.
अर्थातच अकबरच्या वेळी त्या येत नव्हत्या तिथपर्यंत, आता येणार आहेत.
म्हणजे हा मुद्दा आहे की म्हणजे एपस्टीन फाईल्स एपस्टीन फाईल्समध्ये नाव असणं याचा अर्थ काय तुमचा त्याच्या गुन्ह्यांशी संबंध किंवा सगळ्या त्या कांडाशी असेलच असं नाहीये, पण तरी सुद्धा अशा पद्धतीचा म्हणजे सेक्स ऑफेंडर ज्याला 18 महिन्यांची शिक्षा झालेली आहे त्याच्याबरोबर तुम्ही सातत्यानं व्यवहार करताय.
पण अकबर सुद्धा गप्प बसलाय. सातत्यानं व्यवहार करताय तर तुम्ही असा खुलासा करा की आमचा व्यवहार सातत्याने चालू होता पत्रव्यवहाराने, परंतु तो अत्यंत देशाच्या फायद्यासाठी केला.
एक्झॅक्टली. आणि तो काय देशाच्या फायद्यासाठी
त्याच्यामुळे देशाचे फायदे जे झाले इप्साईनबरोबरच्या आमच्या कॉन्टॅक्टमुळे, ते हे फायदे आहेत.
हां ते सांगितले पाहिजे. खरंय.
त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल मला आरोपी ठरवण्यात काही अर्थ नाही. मी जे काही करतो ते देशाच्या हितासाठी करतो असं त्यांनी सांगायला पाहिजे.
हा मुद्दा अगदी बरोबर आहे की त्या मीटिंगमधनं नेमकं काय झालं, कुठल्या डील झाल्या.
हां, तुम्ही सांगा काय आलं, आणि तुम्ही हेही सांगा की इप्साईनचे संबंध मोसादशी आणि सीआयशी होते की नाही.
हो.
आपल्या देशात आत्ता जे धोरणं येतात त्या धोरणांना मोसाद आणि सीआयचा आशीर्वाद असल्याशिवाय येतच नाहीत. आणि त्यांचा रोल हा इलेक्शन कमिशनपर्यंत आहे. इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून सुद्धा मोसाद आणि सीआयए ऑपरेटेड आहेत. पण आपल्याकडे आत्ता कोणाला वेळच नाही एवढं बघायला. आपलं भलं चाललंय ना,
पण म्हणजे नाही, मग आता तुम्ही जे सांगितलं की अमेरिका आणि चीन कशा पद्धतीने आपलं मार्केट काबीज करणार आहे, आपल्या धोरणांवरती इतर देशांचा प्रभाव, मग हे एक प्रकारे रिकॉलनायझेशनच झालंय.
झालंच आहे की नवल नाही. मोदी आल्यापासून रिकॉलनायझेशनला सुरुवात झालेली आहे आणि ती चालूच आहे आता. आता तर ती खूपच वरच्या स्तरावरती गेली. म्हणजे आता आपले इराणबरोबर संबंध कसे असावेत, रशियाबरोबर संबंध कसे असावेत, चीनबरोबर संबंध कसे असावेत, हे पण डोनाल्ड ट्रम्प सांगतो.
हो,
आपलं युद्ध केव्हा संपलंय, केव्हा सुरू झालंय ते पण डोनाल्ड ट्रम्प सांगतो.
ते पण ते खरंय, खरंय. म्हणजे आपलं सार्वभौमत्व आपणच टिकून ठेवलेलं नाहीये, तर त्याच्याबद्दल आपण
आपणच टिकून ठेवलेलं नाहीये. आणि त्याला कारणीभूत केवळ मोदी शाह नाहीत. आपला तथाकथित विचारवंत, स्वतःला नैतिक समजणारा मोठा जो मध्यमवर्ग आहे तो ह्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही, ऐकायला तयार नाही, बघायला तयार नाही.
त्याला मोदींवर फार विश्वास आहे म्हणजे की
मोदींवर विश्वास आहे किंवा तो इतका आपमतलबी आहे, आपलं भलं चाललंय ना. तू जर मरीन ड्राईव्हवरतीच गेलास आणि तिथे जर लग्न चाललेली पाहशील, 3-3 दिवस लग्न चालतात, अक्षरशः कोटीच्या कोटी रुपये त्या लग्नांमध्ये खर्च होतात. हे कोणाचे पैसे आहेत?
खरंय.
शेतमजूर नाही लग्न लावत, कामगार नाही लग्न लावत तिथे. हा जो पैसा आलेला आहे प्रचंड प्रमाणावरती अवैध आणि वैध संपत्ती आत्ता आपल्या देशात एका वर्गाकडे आहे. तो वर्ग जरी 15-20% असेल पण मध्यमवर्गाचा त्यांना पाठिंबा असला, मध्यमवर्गाचा आकार हा 50%चा आहे.
अगदी खरं.
हा जर एवढा मोठा वर्ग असेल तर मग त्याच्या विरुद्ध कसं वातावरण तयार होणार? चळवळी मोर्चे काही होणार नाहीत. अमेरिकेमध्ये मोर्चे निघाले होते, आपल्याकडे मोदीच्या विरुद्ध कोणी मोर्चाही काढलेला नाही आहे.
मुळात याचं गांभीर्यच. हां.
किंबहुना मोदीच्या विरुद्ध कोणी टीका केली की लगेच तुम्हाला जेलचाच रस्ता आहे. उमर खालीदला काही चार्जशीटच नाही आहे उमर खालीदवर.
हो, आणि माध्यमं डिफेंड करतायत म्हणजे की त्यांना म्हणजे प्रश्न विचारणं तर बाजूलाच राहिलं, आता पुढची पातळी गाठली गेली.
माध्यमं डिफेंड करतायत, उलट डिफेंड करतायत. त्याच्यामुळे आता माध्यमांवरचा विश्वास पूर्ण उडालेला आहे.
म्हणजे थोडक्यात निष्कर्ष असा काढायचा की म्हणजे इतकं मोठं कांड घडल्यानंतर ज्या पद्धतीनं जनतेलाच प्रश्न पडलेले नाहीयेत किंवा जनताच इतकी बेफिकीर आहे, त्याच्यामुळे सुद्धा सरकारचा निढावलेपणा इतका दिसतो.
हो, जनता त्यांना माहिती आहे आपण जनतेला गेले 11 वर्ष मूर्ख बनवलेलं आहे, अजूनही बनवू शकतो. ते आता निर्ढावलेले आहेत.
मग युरोपातली जनता अशी वेगळं काय करते, काय त्यांची
युरोपातली जनता मोर्चे काढते, युरोपातली जनता त्यांना राजीनामे द्यायला लावते. एवढे मी आत्ता वाचून दाखवले.
हो, अकाउंटेबिलिटी मागते.
हे सगळे राजीनामे कोणी आलेत? ते जनतेच्या प्रेशरमुळे आलेत, म्हणून ते राजीनामे झालेत. नाही तर काही त्यांना असं राजीनामे केवळ नैतिक पातळीवरती आले नाहीत, जनतेचं प्रेशर आहे. आपल्याकडे तर जनतेचं प्रेशरच नाही आहे, मीडियाचं प्रेशर. जनतेचं प्रेशर कशातनं व्यक्त होतं?
खरं आहे.
मीडियातनं व्यक्त होतं. वर्तमानपत्र असेल किंवा TV channel असेल, गप्प ह्या विषयावर बोललं तर थोडंसं बाजूनीच बोलायचं किंवा तो गुन्हा मामूली आहे असं दाखवायचं, हे सगळं चाललेलं आहे.
ओके सर, धन्यवाद या सगळ्या चर्चेबद्दल. एपस्टीन फाईल्सबद्दल बरंच काही घडतंय देशाच्या बाहेर, तिकडे हजारो मैला पलीकडे घडतंय, आपल्याकडं पण काहीतरी घडतंय, पण आपल्याकडं जे घडतंय ते आणि तिकडे घडणार आहे याच्यामध्ये फार फरक आहे आणि तो नेमका का आणि कशामुळं आहे हे सरांनी आपल्या विश्लेषणामध्ये समजावून सांगितलं. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली? तुमचे काही प्रश्न असतील, सूचना असतील, कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.